ज्यावेळेला संयुक्त Maharashtra ची चळवळ Maharashtra मध्ये सुरू होती त्यावेळेला त्या ठिकाणी एस एम जोशी असतील, ना ग गोरे असतील, आचार्य अत्रे असतील, सर्वच नेते, त्यानंतर प्रबोधनकार ठाकरे असतील, सर्व नेते एकत्र आले आणि मुंबईसह Maharashtra झाला पाहिजे या एका विचाराने प्रेरित होऊन त्यांनी हा लढा लढवला. परंतु ज्याला हा लढा संपला त्याला प्रत्येकजण आपापल्या पक्षाकडे परत गेले. फक्त प्रबोधनकार ठाकरे साहेब एकच असे नेते होते की ज्यांनी सांगितलं की ही चळवळ संपवून चालणार नाही, मराठी माणसाचं हित जपलं गेलं पाहिजे, म्हणून मी माझा बाळ Maharashtra च्या ओटीमध्ये घालतो, हे त्यांचं वाक्य आहे. ते अर्थात आपल्या मुलाला बाळ म्हणत होते आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी Maharashtra साठी ते करून दाखवलं. त्यांनी जर Maharashtra ला अर्पण केलेलं असेल बाळासाहेबांना तर बाळासाहेब सर्वांचे होते. वडील म्हणून वडीलकीच्या नात्याने ते तुमचे अवश्य असतील, परंतु हा Maharashtra तील सर्वांचा त्यांच्यावर अधिकार आहे आणि त्याच्यापेक्षा त्यांचा विचार ज्यांनी जपले त्या शिवसैनिकांचा तर ज्यादा अधिकार हा त्यांच्यावर आहे असं मी स्वतः समजतो.
सुरतचे दोन लुटारू Maharashtra लुटत आहेत अशी उद्धव ठाकरे टीका केली.
हे बघा, काही बोलायचं ह्याला काही अर्थ नसतो. काय लूट केली Maharashtra ची? उलटं आपण एक गोष्ट लक्षात घ्या की फाईव्ह ट्रिलियनची जी इकॉनॉमीचं भारताचं टार्गेट आहे त्यापैकी एक ट्रिलियनचं टार्गेट Maharashtra ला दिलेलं आहे आणि एम एम आर रिजनमध्ये हे सगळे उद्योग होणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारा सर्व निधीसुद्धा केंद्राने आपल्याला दिलेला आहे. मग संपूर्ण भारताला मिळून पाचापैकी एक Maharashtra ला आणि उरल्या भारताला मिळून सगळं टार्गेट. ह्या परिस्थितीमध्ये Maharashtra चा किती विकास होणार आहे? जनतेची दिशाभूल का करतात? तुम्ही तर कधी जनतेसाठी काम Maharashtra च्या केलेलंच नाही. तुम्ही दाखवा कसं विजन तुम्ही दाखवलं Maharashtra साठी, अडीच वर्षामध्ये काय केलं? मोदी साहेबांनी फुकटची लस पाठवली आणि त्या ह्याच्यावर आपण काहीतरी दिलं असं आपण भासवत राहायचं का? फुकट धान्य कोणी पाठवलं? मोदी साहेबांनी पाठवलं आणि त्यांना तुम्ही लुटारू म्हणणार? ज्यांनी देशाची मान स्वाभिमानाने उंच केली त्यांना तुम्ही लुटारू म्हणणार का? तुमच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी त्यांच्यावर जायला तुम्ही तयार होता. आज तुम्ही त्यांच्यावर असला तर त्यांचे गोडवे गायले असते तुम्ही. हा प्रकारच मुळात चुकीचा आहे. Maharashtra च्या जनतेला ही वस्तुस्थिती समजलीच पाहिजे असं मला वाटतं.
SINDHUDURG जिल्ह्यातील पाणबुडी प्रकल्प पुन्हा गुजरातला गेल्याचं वक्तव्य त्यांनी पुन्हा काल
अहो, ते प्रश्न हा आपल्या घरातच आदित्य ठाकरेंना विचारा. ते पर्यटन मंत्री होते. केवळ पाणबुडी नाही, पाणबुडीला तर पासष्ट कोटी रुपये मी मंजूर केले होते आणि त्यातले पंचवीस कोटी रुपये ॲडव्हान्स जमा केलेले होते, ते खर्च करू शकले नाही. जवळजवळ सव्वाशे ते दीडशे कोटी रुपये हे चांदा ते बांदामधून एम टी डी सीला दिलेले होते, एक रुपया खर्च करू शकले नाही.
आणि तुम्ही कशा गोष्टी करता? कुठलाही प्रकल्प गुजरातला गेलेला नाही. आज सुद्धा पैसे Maharashtra मध्ये आहेत आणि Maharashtra ते पैसे खर्च करू शकतं. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. कोकणसाठी तुम्ही काहीही दिलं नाही. मी सातत्याने तुम्हाला सांगत होतो की आमचे काजूचं धोरण आहे त्याला मान्यता द्या. एकनाथ शिंदे साहेबांनी काजू धोरणाला मान्यता दिली, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, ते दोन त्या त्यावेळेला होते, नंतर अजितदादा आले आणि पंधराशे कोटी तर दिले. आणि त्याच्याच बरोबर आज जो दहा रुपयाचा प्रमाणे दोनशे नव्वद कोटी रुपये दिले काजूच्या यांना, आमच्या सरकारने दिलेले आहेत. तुम्ही काही करत नाही, तुम्ही साधी त्याच्यावर सही सुद्धा नाही केली फाईलवर. कबूलतदार गावकर प्रश्न, स्टे देऊन ठेवला, अडीच वर्ष स्टे नाही उठवला. हे जनतेला सांगा. टुरिझमचे पैसे खर्च नाही केले हे जनतेला सांगा. उगाच दुसऱ्याला काहीतरी म्हणत राहायचं हे चुकीचं आहे. आणि काल अमित शहाजींच्या बरोबर मी होतो आणि त्यांनी असं आश्वासित केलेलं आहे, भारतामध्ये येणारा सर्वात मोठा प्रकल्प हे ते Maharashtra ला देत आहेत. शेवटी आपण जर प्रेमाने वागलो तर समोरचे सुद्धा प्रेमाने करत असतात. प्रत्येकजण शेवटी आपल्या राज्याचं हित बघणारच, तसं आम्ही सुद्धा Maharashtra चं हित बघणार ना. आणि एवढी मोठी जी गुंतवणूक झाली Maharashtra मध्ये पावणे चार लाख कोटीची, सेकंड नंबरला किती नंबर आहे? एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक. कर्नाटकाला किती मिळाली? चाळीस हजार कोटी रुपये. शेवट आमच्या नंतरच्या चार लोकांची टोटल जरी केली तरी Maharashtra च्या बरोबर होती.
शेवटचा प्रश्न, काजूला हमीभाव नाही, संतप्त काजू बागायतदार शेतकऱ्यांनी आफ्रिकेत जाऊन प्रचार करा अशा आशयाचे बॅनर लावलेत, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
एक गोष्ट अशी आहे की ही साफ बाब चुकीची आहे. दहा रुपये प्रति किलो प्रमाणे पैसे हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला थेट जमा होणार आहे आणि आचारसंहिता असल्यामुळे ते पैसे जमा झालेले नाही. आचारसंहिता संपल्यानंतर थेट जमा होणार. एकशे तीन रुपये रेट चालू होता. मी इथं मीटिंग घेतली का पहिल्या ग्रेडचा जो काजू आहे तो आज एकशे वीस रुपयांनी काजू कारखानदारांनी घेतलेला आहे. अधिक दहा रुपये मिळून एकशे तीस रुपये भाव मिळालेला आहे. शेतकऱ्यांची दिशाभूल का करतात? दहा रुपये मिळणार हे आचारसंहितेच्या काळात वाटले तर तुम्ही मतासाठी वाटले असं त्याचा अर्थ होणार. त्याच्यामुळे आचारसंहिता संपली की लगेच हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्याला जमा होणार. तुम्ही काहीच नाही केलं. तुम्ही काजूच्या शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं होतं. आम्ही त्याला पंधराशे कोटीचं पॅकेज दिलेलं आहे. पुढच्या काळामध्ये पुढच्या वर्षीपासून थेट खरेदी, हे कोकण बोर्ड जे आहे आपल्या काजू बोर्ड आहे, हे शेतकऱ्यांकडून थेट खरेदी करणार, त्यांना किमान हमी भाव त्या निमित्ताने मिळणार आहे. हे तुम्ही कधीच सांगत नाही, हे तुम्ही कधी केलेलं नाही लोकांसाठी. पंधराशे कोटीच्या पॅकेजमध्ये काजूला पाणी देण्याची व्यवस्था आहे, त्याच्यामुळे काजूचं उत्पन्न हे दीडपटीने वाढणार आहे. तुम्ही खोटं बोलता आणि रेटून बोलता. स्वतः तुम्ही ती फाईल अडीच वर्ष दाबून ठेवलेली होती, काही नाही केलं. काजूच्या शेतकऱ्यांनी त्यांना जाऊन हा प्रश्न विचारला पाहिजे की अडीच वर्षामध्ये आमची फाईल का रोखून धरली, काय कारण होतं त्याला, याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
पण भाई काल सावंतवाडी दोडामार्गमध्ये फलक लागले की तुम्हाला मतं मागायचं आफ्रिकेत जाऊन मतं मागा किंवा तिकडचे मतदार आणा.
उबाठाची लोकं करतायत, शेतकऱ्यांची जी संघटना आहे त्यांच्याबरोबर माझी मीटिंग झाली, त्यावेळेला सगळ्या कारखानदारांना बोलवलेलं होतं आणि त्या कारखानदारांना बोलवल्यानंतर त्यांनी एकशे वीस रुपयाचा भाव निश्चित केला आणि त्याप्रमाणे सगळी खरेदीसुद्धा केली. एकशे वीस हा भाव अर्थात ग्रेडप्रमाणे, कमी ग्रेडचा असेल त्याच्यापेक्षा कमी मिळणार, अधिक दहा रुपये गव्हर्नमेंटचे मिळणार, हे शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे असं आहे की उबाठाचीच लोकं हे सगळे बॅनर लावायची कामं करतात असतात. शेतकऱ्यांच्या संघटनेला हे पूर्ण माहिती आहे आणि शेतकऱ्यांच्या संघटनेबरोबर हे बोलणी झाल्यानंतर पुढची अंमलबजावणी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे बॅनर लावायला काय तो शेतकऱ्यांनी लावला की तो उबाठाच्या लोकांनी लावला काहीच करणार नाही. उबाठाला दुसरं काही कामच नसतं, चांगल्या चांगल्या स्कीमची बदनामी करणं ह्याच्या पलीकडे उबाठा काय करत नसतं. ते कुठल्या स्कीम आणू शकत नाहीत, शेतकऱ्यांना काय देऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे केवळ आग लावायची आणि त्याच्यावर पोळी भाजून घ्यायची याच्या पलीकडे उबाठाचा दुसरा कार्यक्रम.